मी Maheshbansode, फिल्म डायरेक्टर, लेखक आहे. लोकांचा सिनेमा चळवळ आपण मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुरू केलेली आहे. या चळवळीचा पहिला लोकसहभागातून निर्माण केलेला सिनेमा म्हणजे Chalhallabol. Chalhallabol या सिनेमाची कथा 1970-75 सालामध्ये दलित पॅन्थर, युवा क्रांती दल ही चळवळ खूप मोठ्या प्रमाणात जोरात महाराष्ट्रात सुरू होती. ह्या चळवळीचा बेस असलेला हा सिनेमा आहे. या सिनेमामध्ये पद्मश्री महाकवी नामदेव ढसाळ यांची कविता आहे. ही कविता सेन्सॉर बोर्ड सांगतं की काढून टाका. त्याचबरोबर हा सिनेमा ग्रामीण भागातील कल्चरवर आधारित असल्यामुळे ह्या सिनेमामध्ये वाघ्या मुरळ्यांचं लोकनृत्य आहे. त्याचबरोबर बिरोबा देवाचं गजी ढोल आहेत. त्याचबरोबर गावातील वेगवेगळे मंदिरांचे सीन आहेत. परंतु सेन्सॉर बोर्डाने ह्या सीनवरती ऑब्जेक्शन घेऊन या पूर्ण कल्चरचा भाग काढायला सांगितलेला आहे, मंदिरांचे सीन काढायला सांगितलं आहे आणि त्याच्याहून जाऊन पुढे त्यांनी महाकवी Padmashreenamdevdhasal यांची कविता काढायला सांगितलेली आहे. आणि जेव्हा आम्ही डिबेटसाठी ऑफिसरसोबत गेलो तेव्हा रेवणकर ऑफिसर आणि सय्यद रबी हाशमी ऑफिसर यांनी नामदेव ढसाळांची कवितेमध्ये अश्लीलता आहे, शिव्या आहेत, म्हणून त्या कविता सिनेमातून काढा म्हणून सांगितले. आम्ही त्यांना नामदेव ढसाळ कोण आहेत, त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे, त्यांच्या कवितांना पुरस्कार मिळालेला आहे, त्यांच्या कविता अनेक भाषांमध्ये ट्रान्सलेट झालेल्या आहेत, अनेक युनिव्हर्सिट्यांमध्ये त्या शिकवल्या जातात. तर तुम्हाला नामदेव ढसाळ माहीत आहेत का? त्यावर ऑफिसर उद्धटपणाने म्हणतात की कोण नामदेव ढसाळ, हम नामदेव ढसाळ को जानते नहीं है. अशा पद्धतीने त्यांचं उत्तर आहे. म्हणून आता आम्ही रिवायझिंग कमिटीकडे हा सिनेमा दिलेला आहे, परंतु रिवायझिंग कमिटीसुद्धा ह्या सिनेमाकडे लक्ष देत नाही आहे. मी अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत, मी प्रत्यक्षात जाऊन भेटलेलो आहे, तरीही कोणताही ऑफिसर ह्या माझ्या सिनेमासाठी, ह्या चळवळीच्या सिनेमासाठी वेळ द्यायला तयार नाही.